तर मित्रांनो, जनावराला त्याच्या शरीराचं मेंटेनन्स ठेवण्यासाठी शून्य पॉईंट शून्य पस्तीस ग्रॅम प्रति किलोग्राम वजनाच्या फॉस्फरस लागतो. म्हणजे साधारण एक सहाशे किलोची जर गाय असेल तर तिला एकवीस ग्रॅम प्रतिदिन इतकं फॉस्फरस फक्त तिचं शरीर मेंटेन ठेवण्यासाठी लागतं. त्याचबरोबर मित्रांनो, दुधामध्ये पॉईंट नऊ ग्रॅम इतकं फॉस्फरस असतं. म्हणजे वीस लिटर दूध देणाऱ्या गाईला अठरा ग्रॅम फॉस्फरस तर फक्त आणि फक्त तिच्या दुधाच्या उत्पन्नासाठी लागतं. आणि मित्रांनो, हे फॉस्फरस म्हणजे फक्त खाद्यात टाकलं आणि तेवढं सगळ्या सगळ्या शोषलं जात नाही. म्हणून मित्रांनो, हे एकवीस प्लस साधारण आपले अठरा ग्रॅम म्हणजे एकोणचाळीस जे ग्रॅम आहेत त्याच्या वर आपल्याला दीडपट द्यावा लागणार आहे. म्हणजे साधारण पंचेचाळीस ते पन्नास ग्रॅम जर फॉस्फरस आपल्याला एका दिवसात गाईला देऊ शकलो तर आणि तरच मित्रांनो गाईच्या शरीराची फॉस्फरसची कमतरता भरून निघणार आहे आणि तिचं मेंटेनन्स राहणार आहे. परंतु यापेक्षा जर कमी फॉस्फरस दिला गेला तर लॉंग टर्ममध्ये जनावराला भविष्यामध्ये फॉस्फरसची कमतरता होईल.